नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वजण खूप सुखात आणि आनंदात असतील अशी मी आशा करते. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. कल्पकला सर्दी खोकला झाला आहे, म्हणून मी त्याला मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायला सांगत आहे आणि थोडंसं शेकून पण देत आहे. लहान मुलांना शेकून दिलं आणि मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्या की आराम पडतो. सुरुवातीलाच जर आपण हा प्रयोग केला तर आराम पडतो मुलांना. कल्पकला लहानपणापासून शेकण्याची वगैरे सवय आहे. गुळण्या त्याला मी आज पहिल्यांदा शिकवल्या. छातीला आणि पाठीला शेकायचं आणि नंतर शेकून झाल्यानंतर तस्कर बाम लावायचा. मी त्याला तस्कर बाम पण लावून देणार आहे. मुलांना लवकर आराम पडतो. फक्त हे काम सुरुवातीलाच करायला हवं. वाढलं की नंतर मग ह्याचा फायदा होत नाही. त्याला जेवणसुद्धा जात नाही आहे. त्याच्यासाठी एक छानपैकी सलाद पण मी करणार आहे. शाळेतून आला की तो खाईल. आज आम्ही गार्डनचं काम काढलं आहे. पावसाळ्यात ही कामं करावीच लागतात, तेव्हाच आपलं गार्डन छान दिसतं आणि झाडं पण खूप छान टवटवीत होतात. आज मी पंकजला पण मदतीला घेतलं आहे. कुंडीमध्ये ही कुंडी दोन तीन वर्षापासनं हे झाड त्यात मुळं दाटली ती, म्हणून पूर्ण मातीसहित काढून त्याची मुळं थोडी कापून घेत आहे आणि नंतर मग पुन्हा नवीन मातीत थोडंसं खत वगैरे टाकून लावणार आहे. हे झाड कुंडीतून काढल्यानंतर आम्हाला दिसलं की इथे या पानाचं पक्ष्यांनी घरटं केलं आहे. छान दोरा वगैरे आणून ते शिवलं आहे छान. तर आमचं आधी लक्षच गेलं नाही त्याकडे. खरं तर त्यात दोन अंडी पण होती. पंकजनी अनघाला पण आणलं आहे दाखवायला की पक्ष्यांनी घरटं कसं शिवलं.
ऑरेंज कलरचा दोरा वगैरे आणून त्यांनी शिवला आहे. अनघानी केसांना लावण्यासाठी कोरफडची पानं घेतली.
आता ती वापस नाही येणार, आपण हात लावला.
हो, वापस नाही येणार? अरे, आम्हाला माहीतच न. गुलाबाला छान फुलं आली आहेत, सुंदर फुलं आली आहेत. मनी प्लांट पण छान गेला. प्रीतीने ही भिंगरी पाठवली आहे मुंबईवरून, की इथे इथे वारा खूप असतो, त्यामुळे ती खूप छान फिरत आहे. ही नागवेलीची वेल आहे, खायला वापरतो आम्ही. इथे पक्ष्यांसाठी तांदूळ पण ठेवले आहेत. रोज सकाळी छान चिमण्या येतात इथे. आणि बरीचशी शोची झाडं आहेत. ही तुळस आहे. बाल्कनीत झाडं वगैरे असली की खूप छान वाटतं. रंगीबेरंगी झाडं बघून सकाळ खूप छान होते. हा कढीपत्ता आहे, रातराणी आहे, कोरफड, गोकर्णाची फुले आली आहेत छान. आणि एक रबर प्लांट आहे. या झाडाचं नाव मला माहिती नाही आहे. आणि हा स्नेक प्लांट. गुलाबाला डोळ्याच्या खाली जर का फांदी आली तर ती तोडून टाकायची असते, त्यामुळे गुलाब छान वाढतो. आणि या फांदीला फुलं वगैरे येत नाहीत. कल्पकसाठी मी एक सलाद करत आहे. सलादचा प्रकार, बटाटे असे उभे चिरून घेतले. मुलांना फ्राईज खाल्ल्यासारखं ते छान वाटतं, त्याला ही सलाद खूप आवडते. आणि हे बीन्स घेतल्यात, फरसबी आणि बीट. हे मी वाफवून घेणार आहे.
आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी पण करायची आहे. सोबतच हे सगळं शिजवल्या जातं. आधी पातेल्यात मी शेवग्याच्या शेंगा टाकल्या आणि वर चाळणीत बटाटा, फरसबी आणि बीट ठेवला आहे. ते शिजून झालं आहे. आता कढईत मी तेल, तीळ, मीठ आणि मिरपूड एवढं टाकून ते मिक्स करून घेत आहे, परतून घेत आहे. त्याने मुलांना छान चव येते. कल्पकच्या तोंडाला चव नाही आहे, तो जेवण जात नाही आहे त्याला, म्हणून मी ही सलाद त्याच्यासाठी करत आहे. हे सलाद तो नक्की खाणार. शाळेतून आला तो आणि जेव म्हटलं तर नाही म्हणाला, तर मी त्याला ही सलाद दिली, ही त्याने पूर्ण फस्त केली. छान झाले.